हाय फ्रेंड्स, मी अश्विनी. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. तर आहे हे जुन्नर बसस्थानक. तर बाहेर चाललेलो आहे मी थोडं, तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. जोरातचा पाऊस पडून गेला आहे, पाणीच पाणी झालेलं आहे. पाऊस उघडायचं नाव घेत नाही आहे, थेंब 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 पाऊस चालूच आहे. मल्हारने छान स्वेटर कान बिन मस्त पॅक केलेले आहेत आणि रेनकोट घातलेला आहे. मी पण स्वेटर घातलेले आहे. थंडी आहे आणि खूप अशी गर्दी आहे बस स्टँडवर. तर चला आता बस आलेली आहे. मिनी बस असतात जुन्नर ते नारायणगाव. तर त्या बसमध्ये आता आम्ही बसलेलो आहोत. प्रवास झाला आहे, आता आलो आलो आहे. नारायणगावमध्ये उतरून आम्ही आलेलो आहोत मंचर बसस्थानकावर. तिथेही तीच परिस्थिती आहे, खूप पाऊस आहे, पाणी आहे आणि पूर्ण चिखल झालेला आहे. रिपरिप येत आहे सारखी आणि ऊन पड काय पडायचं नाव घेत नाही आहे. तर पावसाचे श्रावण महिना चालू झाल्यापासून याच पद्धतीने पाऊस आहे. तर श्रावण महिन्यात आहे ना पाऊस श्रावण सरी चालू होतात, त्यामुळं पावसाचा वेग काही थांबाना झाला आहे. तर त्यानंतर आता आहे ना आम्ही निघालेलो आहोत बाईकवर. भाऊ आलेला आहे आणि बाईकवर आता मळ्यात जात आहोत. मळ्यात म्हणजे माझ्या माहेरी. तर अगदी मंचरपासूनच एक एक किलोमीटर साधारणतः आहे. तर तिथं आता आम्ही चाललो आहे. तर रस्त्याचं मी तुम्हाला थोडंसं असं शूट घेतलं आहे. पावसाचं आहे वातावरण, रस्त्याला गाड्या खूप आहेत. पाऊस उघडला आहे आता जस्ट, आणि पण गाड्या खूप आहेत रस्त्याला. हा कायमच रस्ता हा म्हणजे जो असतो ना तो एकदम गजबजलेला असतो. तर बायपास झाल्यामुळे थोडासा असा त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे. अशी सध्याची परिस्थिती आहे. तर चला तुम्हाला दाखवते आता पुढं काय असणार आहे. तर व्हिडिओला व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि अजून आपले जे काही सबस्क्रायबर असतील त्यांना अजून आप कुठल्याही प्र म्हणजे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ करावेत, अजून तुम्हाला काय बघायला आवडेल तेही मला कमेंटमध्ये सांगा. नक्की आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. तर चला आता घरी आलेले आहे. त्यानंतर आता इथं आलेले आहे गाडी भरून. लादीचं काम चालू आहे घराचं, तर त्या लाद्या वगैरे इथं भरून आलेल्या आहेत. तर इतक्या म्हणजे उचलूही आपण शकणार नाही इतक्या त्या लाद्या जड होत्या. आणि इकडं खिडकीचं चाललेलं आहे बसवायचं काम ह्याचं, ग्रेनाईट जे असतं ते खिडकीला बसवायचं काम चालू आहे. तर सारखा आवाज आणि धूळ खूप सारी अशी होती. जरा वेळ आम्ही तिथं बसलो, त्यानंतर मग जरा बाहेर गेलो. त्यानंतर इकडं टॉयलेट बाथरूम तयार आहेत करून. तर इथलं पण आता टॉयलेटचं भांडं म्हणजे दोन्ही पण घेतलेले आहेत, कमोडही आहे आणि इंडियन टॉ इंडियन पण आहे. तर त्याचंही काम चालू आहे. आणि त्यानंतर आता इकडे हे लोक काम करत आहेत.
माल कालवतात, माल त्याच्यामध्ये भरायचा असतो, ते चिटकवायचं आणि ते चिटकवण्यासाठी एक जे केमिकल असतं तर ते आणायचं होतं, तर ते पण आणलेलं आहे. ते लोक चिटकून देत आहेत. त्यानंतर अजून बरीचशी कामं इथे राहिलेली आहेत. तर पाहू शकता, हे बघा इथं थो ज्या लोकांनी सिमेंट प्लास्टर करताना खूप सारे असं इथं हे केलेलं होतं आणि ते अक्षरशः खांडून काढावं लागलं. तर असं ही गवंड्यांची कामं असतात. म्हणजे ह्यांना ना हेच नसतं अजिबात की आपण गरीब अस म्हणजे किती हे करतोय. तर चला असो, जाऊ द्या. तर ते सर्व आता माझ्या आईने वडिलांनी खांडून काढले. तर खूप सारे अशी प्रत्येक कामामध्ये मेहनत असते. कुठलंच काम इतकं सहजासहजी असं होत नाही. तर त्यानंतर आहे ना हे पहा इकडचं हे किचन आहे. तर सामान पडलं इथं, पाईपलाईनचं पण काम चालू आहे इथं. आणि त्यानंतर इकडं चालू आहे, इकडं आहे हा हॉल. तर इथलं बसवायचं आता ते दरवाजाचं वगैरे बसवून घेणार आहे. त्यानंतर हे जे पाईपाचं काम आहे त्यांनी ते सांगितलेलं आहे करायचं. आणि मग ते झालं की लगेच हे करायचं आहे, लादी वगैरे बसवायची आहे. तर जी किरकोळ किरकोळ कामं होती ते बोलले ते आधी करून घ्या, नंतर फूट तूट व्हायला नको. तर हे पहा या पद्धतीने ते हे मटेरियल हे सगळं आणून टाकत आहेत. तर ह्या आहेत ओट्याच्या फ्लोरिंगच्या ज्या ह्या असतात लाद्या, तर त्या आणून टाकलेल्या आहेत. त्यानंतर मोठेही ज्या ह्याच्या लाद्या आहेत तेही आणायचं काम चाललेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळं इथं काम होत आहे. तर हे कटिंग करण्यासाठी हा जो मुलगा आहे ना, वय वर्ष वीस बावीससुद्धा नसेल, इतक्या लहान वयात ही लोकं कामं शिकतात. राजस्थानी लोकं आहेत आणि कामं शिकतात, कामं करतात. म्हणजे ह्यांना लहानपणापासूनच ह्या कामाचं हे दिलं जातं आणि ती त्यांची जी काही प लोकं असतात हे पूर्णपणे त्यांना ट्रेन करतात आणि ती त्यांच्या कामामध्ये अगदी अग्रेसर असतात. त्याच्यामुळे ना खरीच म्हणजे बरीचशी कामं आपली लोकं करायला मागत नाही, ती लोकं अगदी मनमोकळेपणाने करतात. आणि कामसुद्धा इतकं फिनिशिंग असते प्रत्येक कामाला, साफ म्हणजे सफाईने अशी पूर्ण कामं केली जातात. आणि त्यानंतर हा पहा घरातून अगदी बाहेरचा व्ह्यू पाहू शकताय. छान असा व्ह्यू आहे बाहेरचा, मस्त हिरवंगार सगळीकडं झालेलं आहे. हे जे आहे तिकडं जुन्या घरी आता आम्ही आलेलो होतो, थोडंसं चहा पाणी वगैरे झालं. त्यानंतर आता पुन्हा आम्ही तिकडं चाललेलो आहे. तर तेही तुम्हाला पुढचं शूट मी दाखवणार आहे. तर आजचं आपलं दिवसभराचं पूर्ण रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. तर काय होतं, घरी असलं किंवा बाकीची काही कामं तर त्या रुटीन शेअर होत नाही, तर आपले व्हिडिओ असे कंटिन्यू येत नाही आहेत. एवढ्या मेहनतीने एवढ्या कष्टाने आपण चॅनलवर आणलेलं आहे आणि आपण तिथं थोडंसं कमी पडतो आहे असं मला वाटायला लागलं. त्याच्यामुळं पुन्हा जोमाने तितक्याच आता काम करणार आहे आपण. आणि तर आपलं काम चालू चालू आहे तर आणि आता सांगायचं असं की आपण यूट्यूबचे जे एक म्हणजे प्रत्येक यूट्यूबर प्र त्याचा चॅनल ग्रो करण्यासाठी खूप सारी अशी मेहनत घेत असतो आणि इतकं सोपं नाही आहे यूट्यूबवर येणं आणि ते काम करणं, ते फेस करणं, ह्या खूप गोष्टी म्हणजे ह्या आहेत. एखाद्या प्रत्येक यूट्यूबरला हे माहिती असेल. बघणाऱ्याचा दृष्टिकोन असा असतो की काही नाही, सोपं आहे, व्हिडिओ टाकायचे, अपलोड करायचे, झालं, मस्त यांना लाईक येतात, व्ह्यू येतात, पैसे भेटतात. तर तसं अगदी अजिबात नाही आहे. खूप सारी मेहनत ह्या कामामध्ये लागते, खूप सारा स्ट्रगल आहे. एक एक सबस्क्रायबर मिळवणं, त्या सबस्क्राय म्हणजे तितके व्ह्यू येणे, चॅनल आपला मॉनिटाईज होणं, अगदी त्यानंतर चॅनलचं आपल्या हे होणं, पैसेची जी हे असती, तर सगळ्या गोष्टी खूप अवघड आहोत. तर आपण थोडंसं असं जवळ आहे, तर तुमच्या सपोर्टची मला आता खूप गरज आहे. सगळ्यांनी आपल्या चॅनलवर भरभरून प्रेम केलेलं आहे व असंच प्रेम राहू द्या आणि आपले असेच व्हिडिओ बघत राहा. आणि आपले जे स काही व्हिडिओ सगळे बघतात तर त्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानते. चहा करून आणलेला होता. चहा घेतल्याच्या नंतर इथे जे हे होते मिस्त्री, त्यांच्यासाठी चहा आणलं. बाकी लोकांसाठी पण चर चहा वगैरे दिलेला आहे. चहा पित आहेत त्यांना सगळे. आणि आमच्या इथं चाललेल्या आहेत मस्त अशा गप्पा. तर छान आमच्या गप्पा चाललेल्या होत्या. तर हसी मजाक हे चालूच असतं नेहमी. तर हे माझे चुलत भाऊ आहेत तिथं बसलेले सगळे, भाऊच आहेत आणि चुलत भाऊ आहेत. तर असं आहे. तर मी आम्ही दोघंच बहीण भाऊ आहोत आणि छोटं असं कुटुंब आहे अगदी. तर घराचं काम आता जवळजवळ पूर्णत्वावर आहे. श्रावण महिन्यात अगदी एंडिंगपर्यंत काम व्हायला पाहिजे, पण सांगता येत नाही, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये छोट्या छोट्या गोष्टी करायच्या असतात. माणूस मिळेल, माणूस मिळाला तर मटेरियल मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं सांगता येत नाही. त्यानंतर भाद्रपद येत आहे आणि मग पुढे येत आहे आपली दसरा दिवाळी, तर तोपर्यंत बहुतेक होऊ शकतं, काही सांगता येत नाही. झालं तर बेस्ट आहे. तर त्यानंतर आहे ना इकडं बसलो, आमच्या छान अशा गप्पा झाल्या. माहेरी गेल्याच्या नंतर ह्या गोष्टी आणि म्हणजे खूप हे असतं, एक प्रत्येक गोष्टीमध्ये ना हे असतं आपल्याला क म्हणजे माहेरचं जे हे असतं ना, अगदी तुम्ही तिथं काही करा नका करू, पण खूप हे वाटतं. तर चला, शनिवार रविवार सुट्टी असल्या कारणाने आम्ही इकडं आलेलो आहोत. आणि त्यानंतर आता आहे ना जे काही घराचं काम करायला असतं, तर घर विहीर झालं, लग्न झालं, तर हे हे ना गोष्टी म्हणजे जर काढल्या ना तर इतकं काही असतं, अक्षरशः नाकात नऊ येत आहे. तर सगळ्या बारीक सारीक गोष्टी तर आता काम तर होणं फार गरजेचं आहे, कारण घराची अवस्था खूप बेकार आहे. तर ठीक आहे, आता झाले. तर आता आपण यूट्यूबबद्दल जी माहिती घेत होतो त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आपल्या यूट्यूब जर्नीचा एक व्हिडिओ मला नक्की करायचा आहे. तर कोणाला कोणाला तो बघायला आवडेल हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण ते करण्याचा प्रयत्न करू. यूट्यूबमध्ये येण्यास म्हणजे येण्या येण्यास कसं म्हणजे का वाटलं का यूट्यूब चॅनल आपला असावं किंवा यूट्यूब चॅनल पासून जी काही इन्कम आहे त्याबद्दल काही माहिती होतं का? तर काहीच नाही बरं का, ह्याच्याबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. यूट्यूबमध्ये येण्यासाठी मी ना फक्त आधी ना माझा मुलगा आहे मल्हार, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, तर त्याचे व्हिडिओज असायचे. तर ते जे काही त्याचे लहानपणीचे व्हिडिओज होते ते त्यावेळेस माझा दुसरा नंबर होता आणि त्या म्हणजे मोबाईल होता आणि तो मोबाईल माझा खराब झाला, त्याच्यामुळे जे काही त्याचे सर्व व्हिडिओ होते ते त्याच्यामध्ये होते. तर मला नंतर ते पाहावंसे वाटायचे की आपला मुलगा म्हणजे लहानपणाचं त्याचं बालपण, तर ते म्हटलं त्याला मोठेपणे पण बघायला मिळालं पाहिजे. पूर्वी कसं असायचं, आपला आहे ना एक फोटो असायचा, तो कुठंतरी आपल्याला भेटायचा, मग तो आपण म्हणजे खूप खुश व्हायचो तो फोटो लहानपणीचा पाहिल्याच्या नंतर. तसंच मला असं वाटलं का येथे डाटा स्टोरेज होतो, म्हणजे हे मला माझ्या पक्क लक्षात आलं का यूट्यूबला, आणि अगदी आपल्याकडं स्टोरेज नाही होत तर अगदी सगळ्यांनाही पाहता येतो. म्हणजे त्यानंतर आपलं चॅनल जे बंद पडू किंवा चॅनलचं आपलं काही नसलं तरीही सर्च केलं की हे आपल्याला सगळं पाहायला भेटणार आहे, याची मला पूर्णपणे खात्री होती. त्याच्यामुळं मग मी हे चॅनल म करायचं ठरवलं. तर पहिल्यांदा मी अगदी स्टार्टिंगला त्याचाच मला एक छोटासा व्हिडिओ अपलोड केला. तर अगदी ते शॉर्ट होता, इतकं काही मला ज्ञान नव्हतं त्याच्याबद्दल. मी माहिती घेण्यासाठी सुरुवात केली की कसं करता येईल आपल्याला यूट्यूबमध्ये व्हिडिओ एडिट कसे करायचे. मी एकदा एक छोटासा व्हिडिओ बनवला होता आणि तो पहिल्या स्टार्टिंगला मी अपलोड केला. तर जर कोणाला बघायचा असेल तर तुम्ही ते व्हिडिओ पहा आणि त्याच्यातून तुम्हाला माहिती दिसेल. तर असं छान असं छोटासा व्हिडिओ मी अपलोड केल्याच्यानंतर त्याला काही इतके व्ह्यू आले नव्हते, पण माझं मात्र समाधान झालं होतं की बाबा ह्याच्यावर आपले व्हिडिओ मुलाचे राहतील किंवा आपले. तर त्यानंतर मला अनेकांचे मी व्हिडिओ बघत असायची दुसऱ्यांचे की क लोक बनवतात ते व्हिडिओ पाहायची. तर मला मिस्टर असेच एकदा म्हटले की तू का नाही असे व्हिडिओ बनवत? तर काय होतं की कॅमेऱ्यासमोर येणं म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही आहे. खूप म्हणजे आता मी जरी कधी व्हिडिओ काढायला सुरुवात केली, माझ्या आजूबाजूला कोणी असेल तर ते लाजतात कॅमेऱ्यात यायला, असं होतं. तर म्हटलं आपल्याला बोलणं वगैरे काही जमणार नाही आणि आपलं कसं हा थोडंसं आपली भाषाही गावठी येते. तर म्हटलं आता कसं करणार, तर म्हटलं चला पहिलं छोटे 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 आपण बनवू, झालं तर ठीक, नाही झालं तर मग म्हणजे सुरुवात करायला काहीच हरकत नाही. मला हे असं वाटलं, वेळ होता त्याच्यामुळे मी ह्या गोष्टीला सुरुवात केली आणि हळूहळू हळू आपल्या चॅनलची ग्रोथ झाली. मी अगदी ना पहिली स्वतःचे असे काहीच व्हिडिओ बनवले नाही, दुसरीकडं कुठं लग्नाचे कुठं काही हे तेच व्हिडिओ मी अगदी अपलोड करायला लागली. पण माझे ते मी स्वतः बनवलेले होते, मी कोणाची काही व्हिडिओ घेऊन अपलोड केलेले नाही आहेत. तर म्हटलं जे होता होईल तसं. तर त्यावेळेस माझ्याकडं मोबाईल पण नव्हता, अगदी साधा फोन होता आणि त्याच्यातूनच मी व्हिडिओ केले. आता त्या फोनचं असं की त्यानंतर तो फोन झाला खराब. मग म्हटलं आता जरा चांगला फोन असावा आपल्याकडे. मग त्यानंतर आम्ही युस्ट यूट्यूब स्टार्ट केल्याच्यानंतर फोन घेण्याचा निर्णय घेतला. म्हणजे तो पूर्णच खराब झालेला होता आणि मला खरीच फोनची गरज होती, कारण मला माझ्या कामासाठी फोनची गरज खूप लागते. माझं सर्व काम जवळजवळ म्हणजे जे काही आमचे हे असतील मेसेजेस वगैरे तर तेच व्हॉट्सअप ग्रुपला येतात. तर त्याच्यामुळं मग त्या माध्यमातून मी कामास सुरुवात केली आणि छान असं मला त्याला म्हणजे त्या मोबाईल घेतल्याच्यानंतर चांगले असे व्हिडिओ बनवायला लागले. पण कंटिन्युटी नव्हती माझ्या व्हिडिओमध्ये, रोज नसायची, अगदी कधीतरी असायचा, बाहेर गेलं तरच तो व्हिडिओ शूट व्हायचा. आणि खूप म्हणजे कॅमेरा पुढे येण्यास खूप हे वाटत होतं पहिल्यांदा, तर खूप असं म्हणजे हे व्हायचं, पण तरी पण म्हटलं चला आपण करू, होता होईल तेवढं. तर त्यानंतर एकदा असंच मी नंतर मध्ये व्हिडिओ करणं सोडून दिला आणि मग त्यानंतर आहे ना एकदा असंच हे केलं, मला एक मेल आला यूट्यूबकडून की हे कसं कराय म्हणजे तुमचं चॅनल तो moetize झालेला आहे आणि ते तुम्ही गुगल पिनसाठी हे करू शकता ॲप्लाय. वाह म्हटलं छानच, फार आनंद झाला. आणि ती यूट्यूबरलाच माहिती आहे का गुगल ॲड्स पिन येणं किंवा काय, तर काय असतं, तर हे एका यूट्यूबरलाच माहिती. तर अक्षरशः खूप आनंद झाला आणि मग मी ते ॲप्लाय केलं. त्यानंतर माझं आठ दहा दिवसात लगेच गुगल ॲडसेन्स पिन आलं पोस्टमनकडे. तर अमेरिकेवरून येतं ते आणि ते आपल्या आपल्या त्याच्यावर ॲड्रेस वगैरे घेतात. ते आलं पोस्टमन काका जे आहेत, मी त्यांना सांगून ठेवलं का माझं असं असं हे येणार आहे, आलं तर तुम्ही मला नक्का तर ते नक्की कॉल करा. तर ते माझे चुलत सासरेच आहेत, त्यांनी मला लगेच सांगितलं का तुझं असं यूट्यूब पी म्हणजे आलेलं आहे. खूप आनंद झाला. त्याच्यावरसुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तोसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि एका यूट्यूबरच्या आयुष्यात ह्याच्यासारखी आनंदाची बातमी कुठलीच नसते. तर खूप सारे असे बन व्हिडिओ बनवायचे आहेत.
खूप सारं म्हणजे हे करायचं आहे. पण काय होतं, थोडंसं अजून आपलं जे हे आहे बोलण्याचं हे थोडंसं स्किल ते इतकं काही हे नाही आहे, त्याच्यामुळं थोडंसं मला हे होतं बोलायला. तरी पण आपल्याबद्दल म्हणजे ज्या काही आतापर्यंत कमेंट आलेल्या, आपल्याला वाईट कमेंट कोणी केलेल्या नाही आहेत. चला असो, प्रत्येक गोष्टीला हे यश मिळतंच, भले तुम्ही कशी पण सुरुवात महत्त्वाची आहे आणि आयुष्यात सुरुवात करणार, सुरुवात झालीच पाहिजे. अगदी कुठल्याही कामाला हे नसतो, सुरुवात केली तर ॲटोमॅटिक सगळ्या गोष्टी होतात आणि यश अगदी आपल्या म्हणजे जवळ असतं. फक्त ते करणं महत्त्वाचं आहे. आपण करेपर्यंत म्हणतो प्रत्येक गोष्टी, ज्याला काही नाही ते लोकंसुद्धा शून्यातून उभं करतात. तर त्याचप्रमाणे आपला हा असा व्हिडिओ होता. अजून तुम्हाला यूट्यूबबद्दल बरीच मी माहिती देणार आहे, तर न नक्की आपण भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, शेअर करा. छान असे आपल्याला नवनवीन व्हिडिओ मी यूट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहे. अजून खूप गोष्टी मी शेअर करणार आहे. तुम्हाला अजून काय वाटतंय ते नक्की सांगा. चलो बाय.